आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या आयकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांदाला किती भाव मिळतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती पारनेर जात आहे उन्हाळी आवकाली नऊ हजार दोनशे एक क्विंटलची किमान दर वेट दोनशे रुपये कमाल दर वेट दोन हजार रुपये आणि सर्व दर दर वेट आहे एक हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सटाना आहे उन्हाळी आवकाली बारा हजार एकशे साठ क्विंटलची Encore, gospel, कमाल दर पन्नास language, किमान दराव એટલે 200 રૂપઈ કમાલ દराव એટલે 1850 રૂપઈ અને સરાવ દરંદર એટલે 975 રૂપઈ ત્યાર नंतर जी बाजा सिमતે સોલાપુર जात आहे 15 આવાકલ લે 1944 क्विंटल ची किमान दराव એટલે 200 રૂપઈ કમાલ દराव એટલે 3200 રૂપઈ અને સરાવ દરંદર એટલે 1500 રૂપઈ ત્યાર नंतर जी बाजा सिमતી કામઠી जात आहे લોક આવાકલ લે 37 क्विंटल ची किमान दराव એટલે 1540 રૂપઈ કમાલ દराव એટલે 2040 રૂપઈ અને સરાવ દરંદર એટલે 1790 રૂપઈ त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल आवक आलेली दोनशे चाळीस क्विंटलची किमानरा वेटला आठशे रुपये कमालद्रा वेटले तीन हजार रुपयांनी सर्वात द्रंद्र वेटले एकोणऐंशी रुपये त्यानंतरची समिती आहे धाराशिव जात आहे लाल आवक आलेल्या अठ्ठावीस क्विंटलची किमानरा वेटला चौदाशे रुपये कमालद्रावला अठराशे रुपयाने सर्व द्रंद्र वेटले एक हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल आवक आलेले अठरा हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटलची किमानरा वेटला शंभर रुपये कमालद्रा भेटला एकवीसशे रुपयाने सर्व धरंद्र वेटले नऊशे रुपये त्यानंतरची बाजार समिती राहता आवकालेली चार हजार तीनशे सद सदुसष्ट क्विंटलची किमान वेटल्या चारशे रुपये दर वेटल्या अठराशे रुपये आणि सर्व द्रंद्र वेटले अकराशे रुपये त्यानंतरची समिती दोन केनवाडा आवक आलेली चार हजार पाचशे अठ्याऐंशी क्विंटलची किमान भेटले दीडशे रुपये कमालद्र भेटले सतराशे रुपये आणि सर्व द्रंद्र भेटले बाराशे रुपये पुढची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवकालेल्या अकरा हजार दोनशे वीस क्विंटलची किमान वेटले आठशे रुपये दर भेटले सतराशे रुपये आणि सर्व द्रंद्र भेटले बाराशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला आलेली सातशे पासष्ट क्विंटलची किमान दर भेटले सहाशे रुपये कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्व धरणंद्र भेटले बाराशे रुपये पुढची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली चार हजार नऊशे क्विंटलची दर भेटल्या पाचशे रुपये कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्व धरंध्र वेटले आठशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आवक आकलेली तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची दर भेटले दोनशे रुपये कमाल दर वेटल्या अठराशे रुपये आणि सर्व धरणं वेटले नऊशे रुपये रेवत मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांदाच्या बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्त जास्त शेअर करा धन्यवाद